नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. महिलांना कायमचा पडणारा प्रश्न म्हणजे सकाळी भाजी काय करायची, संध्याकाळी भाजी काय करायची आणि जर भाजीलाच काही नसेल तर भाजी काय करायची, जे घरात साहित्य उपलब्ध आहे त्यापासून. तर आज आपण अशीच एक भाजी पाहणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला मात्र विसरू नका. तर या इथे मी हरभरा डाळ घेतली होती आणि ती रात्रभर आपल्याला भिजत ठेवायची आहे. जर तुम्ही सकाळी भाजी करणार असाल तर संध्याकाळीच ती हरभरा डाळ भिजत घालायची आणि संध्याकाळी जर भाजी करायची असेल तर सकाळी भिजत घातली तरी सुद्धा चालते. आपल्याला ती हरभरा डाळ मात्र चांगली भिजत भिजून द्यायची आहे, म्हणजे ते हरभरे फुलले पाहिजे, ती हरभरा डाळ फुलली पाहिजे. त्यानंतर ना मिक्सरमध्ये आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये जाणार आहे हळद, त्यानंतर ना लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असली तर ती सुद्धा घाला, ते वडे अतिशय छान लागतील. तर याला जीत वड्याची भाजी असं सुद्धा म्हणतात किंवा हरभरीच्या डाळीच्या वड्याची भाजी हे सुद्धा म्हटलं जातं. तर आता हे मिश्रण मी एकजीव करून आपण याचे वडे तयार करून घेऊयात. तर कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्येच आपल्याला हे वडे सोडून घ्यायचे आहेत. वडे म्हणजे काय, जे भजी आपण ज्याप्रमाणे सोडतो त्याप्रमाणेच आपल्याला हे सोडून घ्यायचे आहेत, कारण की ज्यावेळेस हे भाजीत जाणार आहेत त्यावेळेस ते जास्त फुगतात, त्यामुळे त्याची साईज आपल्याला छोटी छोटीच अशी तळून घ्यायची आहे. आपले जे बेसन पिठाचे भजी असतात त्याच्यात आणि याच्यात फरक एवढाच की ते भजी आपले लगेच पलटले जातात, पण हे वडे जे आहेत ते आपल्याला लगेच पलटता येत नाही. ज्यावेळेस ते खालून छान असे तळले जातील तेव्हाच त्याची दुसरी साई बाजू आपल्याला तळता येते. तर अगदी बारीक गॅसवर खमंग असे हे भजी वडे आपल्याला तळून द्यायचे आहेत. आणि हो, तुम्ही ज्यावेळेस हे वड्याची भाजी करताल त्यावेळेस जास्तीचेच वडे करा, कारण की वडे आपले भाजीत जायच्या आधीच संपून जातात, त्याच्यामुळे भाजीसाठी वेगळे असे जास्तीचेच वडे करावे लागतात. तर या इथे तुम्ही पाहू शकता किती छान असे आपले वडे तयार झालेले आहेत. तर यासाठी वाटण घेतलेलं आहे ते म्हणजेच कारळ.
शेंगदाणे, खोबरं, कांदा आणि हळद आणि मीठ. तर हे सगळं वाटण आपल्याला तळून घ्यायचं आहे. त्यानंतर ना छान असं मिक्सरला फिरून घ्यायचं. तर तुम्ही या इथे पाहू शकता किती छान आपले वडे तयार झालेले आहेत. हे नुसते खायला सुद्धा खूप छान असे लागतात. या इथे आपलं वाटण सुद्धा तयार झालेलं आहे. तर मसाल्यांमध्ये आपण आपल्या आवडीनुसार मसाले घ्यायचे आहेत. तर मी या इथे लाल तिखट, घरचा मसाला आणि मटण मसाला घेतला आहे. तेल आपल्याला वड्यांचंच वापरायचं आहे, कारण की ते तेल वायासुद्धा जाणार नाही आणि त्याची भाजीसुद्धा छान लागते. तर मसाले घातल्यानंतर ना यामध्ये वाटण घालून आपल्याला ते व्यवस्थित असं परतून द्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. जेवढी आपल्याला भाजी करायची आहे तेवढं आपण पाणी घालून घेणार आहोत. यानंतर ना याला आपल्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहेत आणि ज्यावेळेस ह्याला चांगली उकळी येईल त्याच वेळेस आपल्याला हे वडे त्यामध्ये सोडून द्यायचे आहेत आणि पुन्हा ती भाजी छान अशी उकळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली भाजी उकळल्यानंतर न खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही भाजी चपाती, भाकरी किंवा भातासुद्धा सोबत खाऊ शकता. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.